उगा पाडली चारा पार खात ए ए बस टाकू का टाक्या
अहो, एवढे जवळ काय चालली त्या गाईच्या?
म्हणजे
माहित आहे ती मारती आहे.
अरे मारी ते त्याला चार.
ते चारा पाणी करत नाही त्याच्यामुळे तुम्हाला माहित आहे का?
हा ना?
हा.
मग तूच करते म्हणून तो आता होती, मग तूच टाकायला टाकी जाय ना.
मग आईने एवढं जस कोण टाकत होतं? आज गेले टाकायला ना आले तिथं हे करून.
हा ना, ते कधी मारित नव्हतं मग.
मग मी काय म्हणते, मी ते संगीकडे चालले.
सगळे काय काय आता?
हा. तीच पोरगीला दिवसानंतर आले ना, मग चालले भेटायला.
हा हा, संगे का जाय, बांड्या का जाय,
कोणाकडं?
संगे बांड्या कोण आहे ते ये पेरून.
बांड्या कोण आता? मग ये असं म्हणा मग बांड्या काय आला मधीच?
हा बांड्याची आहे ना.
मग ये.
हा तिच्या काय जाऊ दे
हा येतात येते ना मग जाऊन. काही काम आहे का तुमचं तिच्याकडं?
घरकात घर नाही रे, घरकात घरका घालून ये असं.
नाही सांगायचं असं सांगून येते मग.
काय आला परत उद्या बसेल मग.
तुम्ही तर म्हणले
आले हिच्याकडून आले तिच्याकडून.
हो ती पोरगीला.
आता एकदाची जाऊनच ये, दोन तीन जणांना भेटून ये.
मग तुम्हाला कुठं जायचंय?
मला नाही जायचं, बा येणच आहे.
मग तुम्ही घरी म्हणून मी चालले ना, जनावर ध्यान द्या.
हा हा ये.
येते मी जाऊन.
हा तू त्याच कामावर आहे.
चारा पाणी करा.
हा गाय मारीते आता, मी नाही चारा करणार.
बरं बरं.
तो बरोबर शेवाय चारा पाणी. अरे काय ऊन होतंय हो, काय खरं नाही हो. लोक लोकांच्या पुरी येते त्यांच्या घरी, हिला कोणी बोलीत नाही, पण ही रिकामी जाते काल तोंड घरात तिकडं. हे बोलावलं तर जावं माणसानं, मोठ्यापणा राहतो. पण काही सांगायचे चाटा मारायच्या जाती कुणा काय माहिती. मी आहेच घर कोयला आणि घरात बसेल तर जातो गाडी ना, गादी बीत ठेवतो, मस्त झोपूनच घेतो. तर बायको गेली येणार ना, आपण तो बसायची पाकडा.
बाय घरात तर कोणाचाच तपास नाही. दाजी, हो दाजी, बाय आहे का गेले? दाजी काय काय हो पेले काय मग?
हा काय नाही का आई आई झोपलो होतं काय मी, उन्हाचं लय त्रास झाला.
हा आठ टाकशाल त्या गोणी मधी.
नाही पाय झोपले पाय कुठं गादी टाकायची घरात राहिलं, बसलो बसलो गोण्या शिवल्या आणि तसंच झोपलो एकदम.
हा हा अरे देवा, काय दुखत काय मग?
काय सांगेल नाही झोपत नाही काय काय पडलो, आराम केला करायचा होता ना.
हा का?
हा
अहो
बोला.
माई बहीण कुठे गेली?
गेले कोणत्या मैत्रिणी का कोणाची पोर आहे तिच्या गेली.
हम्म तिच्या काला
काय बाई सारखी एक दिवस राहते का?
आणि तुम्हाला झोपून ठेवते घरात आणि ती हिंडून येते.
हा हा
चांगली आयडिया बाई.
मग आता काय करू सांग?
आणि ती शहाणी जास्त.
शहाणी पण तुमच्या पुढं काय शहाणपणा चालणार तिच्यावाला, तुम्ही तिला दाबूनच नाही ठेवती.
जाऊ दे म्हटलं आता करेल नवरे जीव माझ्या, कोणाचे जीव करणार आहे?
बरं बरं, म्हणजे आपणच कासरा सैल सोडेले, मग आपण कनू नाही ना.
बरं आहे की नाही? हा हा मी कुठं करतोय, जाते जाय.
मग आता मानावरा मला कुठेच जाऊन देत नाही म्हणून मला टोमणे मारू राहिले काय?
म्हणजे
मग तुम्ही बहिणी इकडे हिंडती तिकडे हिंडती, आमक करीती तमक करीती.
मी आता येण्याच कसं त्याच्या नवऱ्याचे प्रश्न राहतो.
बरं बरं
बरं आहे की नाही? असं
बाई, आमच्या याचा तर आमचा मुस्त्या काहीच कामाचा नाही, तुम्हाला सांगते.
तुला सो- तुला सोडितच नाही का?
काहीच नाही, काम नसलं तर घरात बसायचं, घराच्या बाहेर सुद्धा वाट्यावर नाही जाऊ.
मग आता तू आली तरी मग म्हशी कुठे गेली तिथे?
अहो काय सांगू, काल असं पिऊन आलं आणि वाट्यावर बसेल होते लसूण सोलीत, म्हणले कोळदाचे शेंगोळे करावा, तर लसूण सोलीत बसले बाई, त्यांना माग पुढं पाहायचं ना, जो दांडा उचलला तुम्हाला सांगते, दे बत्ती दे बत्ती.
हा हा मग कसं सुधारले?
बाई मोकार सुजावलं, काय सांगू तुम्हाला. मग म्हणले जावा तुमच्या चक्करला, माझ्या बहिणीला भेटणं होईन आणि तुमच्याकडे बी जाऊन येते, चक्कर मारून येते, काय चाललं काय नाही पाहते.
हा हा वरून सुधारलं का?
आता काय सांगू तुम्हाला, आहे ते बरे, मला पाठ बिल बिल करून तुलय. अशी म्हणत होते तुम्हाला, अशी चक्करला आले मी.
हा
मग आता तो मुस्ता आहे ना गावात गेला होता चक्करला, म्हणले जावा बाई मामी येऊन का, आणि मग तुम्हाला टाइम आहे का नाही विचारावा, माय एक काम होतं तुमच्याकडं, काम होतं थोडं, मग होईन का?
हा हा काय अरे पण नाही कामाचं कसं आहे, ते आले तर मग पैसे सोडून बोल बा.
पैसे बिशेची काही गरज नाही हो बाई मला, पैसे बिशेची काही गरज नाही, पण माय एक काम होतं तुमचं ना असं, मा थोडं काम होतं तुमच्याकडं.
मग हा मग का
हा होईन का पण?
होईल ना मग. मग या इकडे कोपऱ्यात ये. ये बरं, ये इकडेच ये ना. ये.
काम होतं.
बोल ना मग.
अहो लय दुखू राहिलं मायावालं, मग मी आले तुमच्याकडं, जर दाबून द्या ना.
का आला? दाबायचे काय?
हा
अरे पण मग माय बायको आली मग.
मग तुम्ही एकदा चक्कर मारून पाहणं येते का नाही?
थांब एवढूनच पाहतो. नाही अजून काही दिसत नाही, तोवर होईल दाबायची.
मग आवरा ना.
हा दाबू ना,
हा आ आई ग बापरे, आव हळू, आई ग आव हळूच दाबा ना. Bye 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 bye.
गागू नको काय.
आता तुम्ही का पार बिल, तुम्ही का आता काय मग तुम्ही का आता पार बिल बिले करून ठेवत्या काय?
हा
बिल बिले करून ठेवत्या?
अगं मग आता मग आता ते किती हे काय पाय बरं.
बापरे,
हा अगं आता दाबल्या मग आता ते दुखणारच आहे ना ग. हा थोडासा दम काढ ना, थोडासा दम काढ ना.
अहो दुखणार पण मग तुम्ही हळूहळू दाबा ना बाई. बाई
हा
ए bye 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 bye.
थांब ना.
अहो हळूच ना, असं काय करते तुम्ही?
म्हणजे
हळूहळू दाबा हो, लई दुखू राहिलं.
अगं हळूच दाबू राहिले, काय करू नको तू, तू फक्त गागू नको मला.
बापरे
मला एक तर माझ्या बायकोचं पाहू दे येते काय, मला तिकडे बिया वाटत काय सांगा.
बापरे.
तू आली नेमकी उन्हाच्या बारामध्ये, संध्याकाळी यायचं तर दिले असं व्यवस्थित दाबून. हा
हा ना,
असं कुठं गाय गाय मध्ये येत असते सांग बरं. मग मला फोन तर करायचा ना तो.
अहो त्याला सांगितलं असतं बाई म्या दाबून दे म्हणून, पण त्याला काय हो ते नाईन्टीत राहत ते लगेच कापून बी लागला असतं.
हा हा ना, हा हा मग ते कोण काही ओरडतं मग.
हा हा
हा
मला यांचा तर पत्ता नाही इथं, कुठे गेले का ना? मी तर येऊस तर गायब झालं माणूस. काही चारा बिरा तोडायला गेले असं नाही तर. आज काम जास्त ना, मला फार वेळ झाला यायला. बाई कोण आहे मधी?
आ आई ग बापरे,
का
अगं जप ना जाग नको ना.
आ आई ग,
अगं गप, अगं अगं हळू जाते.
पाय इकडे पाय. अगं बाई तू कधी आली?
अगं बाई मी कधीच आले ग बाई.
आणि काय झालं हाताला?
अगं हा पाय ना काय तमाशा करून तुला ये पाय, तो मेवण्याने असं मारलं बाई, बांगड्या सुद्धा फीड झाल्या तुला सांगत.
बाई अहो सुजला ना तो पुरा.
पाय पाहिले ना.
आणि तुम्ही काय करत होते?
हे बाय
अगं मी झोपेल होतो.
हे बाय,
अहो मग तिला दवाखान्यात न्यायचं नाही तर मडक्याकडे न्यायचं.
नाही का तुला माहिती आहे मी किती दाबी तुम्हाला काय?
कळत नाही का तिला काही टाकायचं तिला बसायला? तिला तिकडे कुठं असं कोपऱ्यात घेऊन तिचा हात दाब राहिले.
अहो ती काय म्हणा चालू चालू द्या दाबून म्हणा.
मी बरं झालं पुढे येऊन पाहिलं, तुमचं कामच केलं असतं. आता जर मला दुसरी बाई दिसली असते ना तुमचं नाडच दाबलं असतं मी.
म्हणजे मग आता ती म्हणे मला काय आहे तिला ती.
म्हणजे दुसऱ्या बायांना कोपऱ्यात घेत्या का?
अगं यांची खोडच लय घाण आहे.
अगं माझा माग आहे दाब.
पण अहो पण ते किती आरडत होते, मला तिकडूनच आवाज येत होता, हळू दाबा हळू दाबा.
अगं मग आता ते पाहिले मग अगं मग दाबताना आता थोडंफार आता दुखणारच ना मागे, मग तिला सहन होत नव्हतं.
आपण इकडे मोकळ्यात घ्यायची पटांगणात. हा
घेतलं येईल चिडच ते.
मी म्हणले होते बाई या इडच बसू आपण, पण मग हेच म्हणले इकडे ये कोपऱ्यामध्ये.
अगं ताई त्यांना लय सवय बाय कोपऱ्यात न्यायची, त्यांची लय घाण सवय लागली.
अगं मी इडच झोपेल होती या गोण्या हो.
बाई दाजी काय वा असं याच्याकरता तुम्ही मला म्हणले का मागा का तो बहिणीचा कासरा मी मोकळा करून देईल, कुठे हिंडू दे, मला काही फरक नाही पडत.
काय
दाजी का आता पाहिल्यासारखं नाही राहिला.
मग या असं बाया कोपऱ्यात घ्यायला का?
हा
आता मग ती जाते इकडे तिकडे येणार.
आणि तुम्ही बाया कोपऱ्यात घेते. आणि म्हणून मग मला त्या गावातल्या बायांनी सांगितलं तो मेवना लय भारी चोळीतो, तो मेवना लय भारी दाबून देतो,
हा ना
हे सारे गावात झालं का?
त्याच्यामुळे मी आले.
सारे गावात झालं आता.
हा
बाई लय लाज सोडली.
मग आता मी दहा तुला माहित नाही का?
मी या असं बाया कोपऱ्यात घेऊन तरी मी यांना म्हणले आपण इकडे बसू बाई मोकळ्या मैदानामध्ये माई बहिणी, तर म्हणे नाही नाही इकडे कोपऱ्यात.
हा
हा मी दहा म्हणजे काय फुकट नाही दहा.
मग
मला चार रुपये भेटत आहे, कसं खर्च पाणी सुटतो ना मावाला.
आणि बाया दाबायला भेटा त्या,
मग वावर
हा
बाया दाबायला भेटत इकडे कोपऱ्यात घेऊन.
हा मग ते वावरातले काम कुठं गोड लागत आहे चांगले.
अगं मी तेच मी तेच म्हणले इकडं बसू मोकळ्या मैदानात हवेशीर, तर म्हणे आवर पटकन तुझी बहीण नाही घरी ये इकडं कोपऱ्यामध्ये.
हा का म्हणजे हिला नाही सोडलं का तुम्ही?
आता तुझीच बहीण आहे ना, तुझीच बहीण आहे ना.
काय बोलू राहिले तुमचे? मग मग तिला काय म्हणले चाल पटकन घ्यावर
हा मग तिला तिला लवकर जायचं तिच्या घरी.
मग त्याच्यामुळे मला कोपऱ्यात घेतलं का?
हा
आणि
तुम्ही ना घरी चाल थांबा.
तिकडे तिकडे घेऊ काय केलं असतं, हातच दाबला असता. आणि इकडे कोपऱ्यात घेऊ काय केलं, हातच दाबला ना.
हा आपण माझ्या जागी जर दुसरं कोण पाहिलं असतं काय म्हणले असते ते?
काय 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 मानणार दुसरे?
अगं बाई असे कातून भिडले, त्यांनी असा विचार सुद्धा नाही केला दाबायच्या टायमाला.
का
आवर लवकर तुझी बहीण नाही घरी, आवर लवकर तुझी बहीण नाही घरी, तेव्हा दुसऱ्या बायांना काय करीत असतील?
काय बोलून राहिले काय रे? मग तो आले सुजेल होत आणि माक वासरायला आली. मग आता हळूहळू दाबलं ना.
अहो पण तुम्हाला माई बाई लोकात काही फरक कळतो का नाही?
काय मग तुझीच बहीण होती का लोकांच्या घेतलं का मग?
हा मग तुम्ही तिकडून यायचं ना, इथं गोठ्यात आणलं कोपऱ्यात घेऊन राहिले तिला.
मग नाही मग परकी बाई नव्हती, मेवणी होती म्हणून एवढी आरडावली का?
ए मी गोट्यात झोपेल होतो, तुझी बहीण आली इकडं. हा काय परत काय का का त्यावर माझं आपलंच राहते.
बाई.
हा.
ते अशा बाहेर जोर दाखवते बाई, काय सांगू आता.
हा?
हा चला घरी, आता घरी तेवढं लांबून आले, चहा पाणी काय आहे की नाही?
तो नवरा गेले का घरात टाइम लेट झाल्यावर?
जाऊ दे बाई, चला.
परत तो येऊन गेला दाबीत परत.
काय नाही,
चाल घरी, यांचं ना
हा?
त्यानं गंज बिल बिल करून ठेवले, त्याचं काय बाई काढी त्या.
काय नको ऐकू.
परत आता नको येऊ माग बरं का.
आपल्या तर जन्माचं वाटोळ झालं. का बरं नको येऊ?
सारखं परत तू तू यायचं कुठं सुटून आणि माग ये वासरायला.
हो ती येणार आहे, येणार आहे ती बहिणीच
मग मेवना का आला करेल?
पण पाय तुझी बहीण भाव संशय किती,
घरी
मग तुम्ही बाहेरच्या बाया बंद करा, मी यायची बंद होईन.
तुझी बहीण भाव संशय किती ना. हा?
घेणारच आहे मग.
ते मावा नाही घ्यायला रिकामी.
मग आता.